जो पाहतो तुपकर तुपकर तुपकर.
करना चाहिए भाई. अब क्या है, देखो चुन के आते हैं, गायब हो जाते हैं, 5 साल के बाद फिर और वापस हो जाते हैं.
तो सर मशाल को ही देना है, क्योंकि पहले जो Prataprao Jadhav थे उन्होंने कुछ काम किया नहीं सर.
प्रतापरावजी जाधव साहेबांबद्दल प्रचंड अशी नाराजी मतदारांमध्ये दिसून येते आहे आणि बऱ्याचशा गावांमध्ये सुद्धा त्यांना येण्यासाठी मज्जाव केल्या जाण्याची जे आहेत ते वृत्त आहेत. उद्धव साहेबांच्या उमेदवाराला मिळण्याची जास्तीत जास्त चान्सेस या ठिकाणी दिसत आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या कव्हरेज निमित्त मी आज विदर्भातील बुलढाणा शहरामध्ये आहे. बुलढाण्यातली एकूणच राजकीय स्थिती काय आहे, प्रचाराची परिस्थिती कशी आहे हे मी आज जाणून घेत आहे. या ठिकाणी नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत, एकूणच राजकीय कल त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी प्रचारामध्ये सध्या आपल्याला तीन उमेदवारांमध्ये प्रमुख फाईट होताना दिसते. यामध्ये शिवसेनेचे Prataprao Jadhav असतील, त्यानंतर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर आहेत, त्याचबरोबर रविकांत तुपकर हे या ठिकाणी अपक्ष म्हणून उभे आहेत. एक वंचितचाही उमेदवार आहे या ठिकाणी, त्याचबरोबर एक अपक्ष उमेदवार जो या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मतं घेऊ शकतो, अशी या ठिकाणची सध्या परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पण एकूणच लोकांच्या मनामध्ये काय आहे, त्यांना काय वाटतं, या ठिकाणी सध्या कुणाची हवा आहे, कुणाचा अंडर करंट सुरू आहे, या सर्व गोष्टींचे आपण आढावा घेणार आहोत.
आता सध्यापैकी असं वातावरण आहे की आपले जे तुपकर आहे, रविकांत तुपकर, जो पाहतो तुपकर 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 असे विषय चालू आहे तुपकरचा. शेतकऱ्याचे प्रश्न म्हणल्यावर भाव पाहिजे मालाले.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत,
बाकी क्या है, सब दोनों में है, खेडेकर आणि तुपकर दोनों का अलग अलग है. इनके बाद तो तुपकर आ सकते हैं. एक नंबर पे कौन रहेगा? जी रहेंगे. अच्छा, कोई है नहीं तो दूसरा. MIDC वगैरह कुछ नहीं है. MIDC अलग है. लोगों को रोजगार मिलना चाहिए.
प्रचार कैसे चल रहा है लोकसभा का?
प्रचार का समझ में नहीं आ रहा, लेकिन ऐसा है
ना तो कोई जाने को तैयार नहीं, चार पांच गाड़ी सब
कि किसी की भी दो तो वही हाल है.
आओ ना, वो सब
कभी कुछ लोग बोलते कि भाई पाना चलाना है, कुछ बोलते मशाल चलाना है, कुछ बोलते प्रतापराव चलाना है.
हाँ, अपने गाँव भी खराब है ना.
अभी ऐसा माहौल नहीं बना, माहौल बन जाएगा. आगे तो अभी तुपकर का चल रहा है ज़्यादा, तुपकर ज़्यादा चल रहा है.
चलेगा चलेगा.
तुपकर मशाल वशाल में फायदा हमें करना चाहिए भाई. अब क्या है, देखो चुन के आते हैं, गायब हो जाते हैं, 5 साल के बाद फिर और वापस हो जाते हैं. तो काम करे तो जनता भी चीज मिल जाती है.
तो क्या सबसे जरूरी चीज क्या करनी चाहिए?
अभी तो यहाँ पर रोजगार
काम ही नहीं है ना, काम छीन ली सरकार ने.
रोजगार के बिना तो
छीन ली सरकार ने, काम नहीं है.
यहाँ पर काम धंधे नहीं, अपने यहाँ पर MIDC नहीं,
निजाम बैठे हुए फिलहाल.
फैक्ट्रियाँ नहीं है. ये रोजगार कम है, लेकिन रोजगार होना जरूरी है. रोजगार के बिना पे तो सरकारी भी चलती है.
अभी तो सर मशाल को ही देना है, क्योंकि पहले जो Prataprao Jadhav थे उन्होंने कुछ काम किया नहीं सर, एक भी ऐसा प्रकल्प नहीं लाया जिससे बुल्ढाने की या तालुकों की कुछ उन्नति हो, विकास हो, ऐसा कुछ किया नहीं उन्होंने. तो इसलिए अब तो हमको मशाल को ही देना है, क्योंकि हम चाहते हैं कि सरकार बदलना चाहिए. हाँ, मिलते हैं ना सर, बोलते हैं, सबकी राय तो अभी मशाल को ही देना है, क्योंकि सब इनके 15 साल के कार्यकाल से सब थक गए हैं सर, बहुत परेशान हो गए लोग. पानी की सुविधा नहीं है, 8 दिन के बाद पानी आता है बुल्ढाना शहर में. बहुत खस्ता हालत हो गई बुल्ढाने की. आप जगह जगह देखो सर आप, यानी जो लोग गाड़ियों पे जो अपने कारोबार चलते हैं वही चल रहे हैं, मगर जो इधर उधर के जैसा जो टपरिया टापरिया थे ये तो उठ गए सर, मगर उनको ऐसा पक्के ऐसे मिले नहीं कि भाई उनके रोजगार के लिए ये वहाँ पर दुकानें लगाए, ये लगाए, उनके लिए नहीं है. रोड पे जैसा लगाते थे पहले लगा रहे हैं, जगह जगह पुतले लगा लिए, ये क्या फायदा हुआ जनता को? तो कुछ फायदा नहीं हुआ ना सर. ये पुतले लगाने से डेवलपमेंट नहीं होता है ना सर.
सध्या राजकीय वातावरण हवा कशी आहे शहरामध्ये किंवा एकूणच बुलढाणा Loksabha?
हा, लोकसभेची आता जी आहे धूमधडाक्यात प्रचाराचे जे काही बिगुल वाजलेले आहेत त्या हिशोबानुसार सगळ्यांचेच आपल्या आपल्या जागेवरती प्रचार ठीक आहेत, परंतु त्यातल्या त्यात या ठिकाणी प्रतापरावजी जाधव साहेबांबद्दल प्रचंड अशी नाराजी मतदारांमध्ये दिसून येत आहे आणि बऱ्याचशा गावांमध्ये सुद्धा त्यांना येण्यासाठी मज्जाव केल्या जाण्याची जे आहे ते वृत्त आहेत. आजपर्यंत त्यांनी 15 वर्षे खासदार असताना जे कामं व्हायला पाहिजे होते ते इथे न झाल्यामुळे त्याचा फटका यावेळेस निश्चितपणे त्यांना बसेल अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणावरती प्रचंड प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग आहे आणि शेतीविषयी ज्यांना समजायचं आत्मीयता आहे असे रविकांतजी तुपकर ते सुद्धा या ठिकाणी रणांगणामध्ये आहेत. परंतु त्यांची जी सुरुवात आहे ती एका मतापासून ती होणार असल्यामुळे त्याचाही त्यांना फारसा काही फायदा होणार नाहीये. त्या उलट या ठिकाणी एक गठ्ठा मतदान ज्याला आपण म्हणू हिंदू, त्यासोबतच मुस्लिम आणि दलित समाजाचं जे आहे ते प्रचंड प्रमाणाचा ओढा हा नरेंद्रजी खेडेकर यांच्याकडे दिसतोय आणि ते आपल्याला नाकारता येणार नाही, कारण की ते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेबांची आणि त्यासोबत ते उमेदवारच खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांच्या सेनेचे आहेत मशाले चिन्हावरती, तर त्यामुळे त्यांच्या बाबतीत थोडंसं जास्त फेवरेबल वातावरण या ठिकाणी एकंदरीत दिसतंय. या ठिकाणावरती काय की सत्तेच्या विरोधामध्ये बोलणाऱ्यांची संख्या जी आहे, हे शहर अतिशय शांततेचं असल्यामुळे आणि या ठिकाणावरती बोलून नोकरदार वर्गाचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते तसा रोष अंगावरती घेण्यासाठी कोणी तयार नाहीये. आणि आमच्यासारखे जे समजायचं उद्योग व्यावसायिक व्यापारी वगैरे जे असतील तर आम्हाला काही कोणाची पर्वा नाही, त्यामुळे आम्ही डायरेक्ट सांगू शकतो की प्रतापराव यावेळेस नाहीच. आणि तसं जे एकंदरीत वातावरण तोडफोडीमुळे निर्माण झालेलं आहे तर त्याची एक सहानुभूती म्हणून जे आहे ती उद्धव साहेबांच्या उमेदवाराला मिळण्याची जास्तीत जास्त चान्सेस या ठिकाणी दिसत आहेत.
आमच्या ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी जी निवडणूक चालू आहे ती निवडणूक.
वेगवेगळ्या पक्षाचा प्रचार चालू आहे, पण या ठिकाणी नरेंद्र मोदीकडे बघून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये लोक म्हणतात काम नाही झालं. ठीक आहे, काम नसेल झालं पण बऱ्यापैकी या ठिकाणी काम झालं. त्यामध्ये प्रामुख्याने नॅशनल हायवे असतील, आपल्याला नॅशनल हायवे या जिल्ह्यामध्ये किती बरेचसे नॅशनल हायवे झाले. त्याच्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी असेल व खामगाव जालना महामार्ग असेल, राज्याचा आणि केंद्राचा त्या ठिकाणी निधी मंजूर झाला. आता जर परत नरेंद्र मोदी यांच्या उमेदवाराला जर पाठिंबा देऊन लोकांनी मतदान दिलं तर तो महामार्ग त्या ठिकाणी पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला या ठिकाणी असं वाटतं की निश्चितच या ठिकाणी मोदींचा विजय या बुलढाण्यात निश्चितच होईल अशी आमच्या मतदारांना असं या ठिकाणी वाटतं. बुलढाणा जिल्ह्याला एक हा बुलढाणा जिल्हा एक ऐतिहासिक, एक पर्यटनाने आणि संस्कृतीने नटलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये एक छोटंसं का नाही एक विमानतळ झालं पाहिजे, यासाठी आम्ही देखील सर्वसामान्य नागरिक म्हणून त्या ठिकाणी मागणी केली होती. परंतु त्या मागणीसाठी आम्ही त्या त्या प्रतिनिधींनी परत त्या दिल्लीमध्ये ती मागणी लावून धरली पाहिजे आणि रेल्वे असेल व रोजगार असेल या ठिकाणी याला त्या ठिकाणी चालना दिली पाहिजे असं यांनी असं वाटते.
लोकसभा निवडणुकीनिमित्त मी आता बुलढाणा शहरामध्ये फिरलो, काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. एकूणच या ठिकाणी राजकीय वातावरण कसं आहे, प्रचार कसा आहे, उमेदवारांचा कुणाकडं, नागरिकांचा, मतदारांचा कुणाकडे कल आहे, या गोष्टी जाणून घेतल्या. यामध्ये एकंदरीत मला संमिश्र प्रतिसाद लोकांचा पाहायला मिळाला, परंतु रविकांत तुपकर हे या ठिकाणी महत्वाची भूमिका बजावू शकतात. त्यांच्या उमेदवारीमुळं शेतकरी वर्गामध्ये थोडंसं समाधानाचं वातावरण आहे. एक लढवय्या उमेदवार असल्यामुळं या ठिकाणी त्यांच्या बाजूनं ग्रामीण भागामध्ये आपल्याला कल पाहायला मिळतो. आमगावचा भाग असेल किंवा आधी इतर म्हणजे जे राजकीयदृष्ट्या केंद्रस्थानी असलेलं बुलढाण्याचे ठिकाण असलेलं आमगाव या भागामध्ये सुद्धा रविकांत तुपकरांचा थोडासा अधिक प्रभाव दिसून येतो. शहरामध्ये त्यांचा प्रभाव असल्याचं जाणवतं, कारण एकूणच बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्यांचे प्रश्न मांडणारे रविकांत तुपकर यांच्या बाजूने त्यांचा कल असलेला दिसतो. तर दुसरीकडे 2-3 टर्म खासदार असलेले शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांच्याबाबत काहीशी नाराजी लोकांमध्ये या ठिकाणी दिसून येते. तर काहींना या ठिकाणी बदलही हवा आहे. दुसरीकडं महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांच्या बाबतीत लोकांची काहीशा तक्रारी अशा आहेत की उमेदवार आम्हाला कधी भेटलेले दिसले नाहीत किंवा त्यांच्याशी संपर्क झालेला त्यांना जाणवत नाही. तर एकूण अशी परिस्थिती सध्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. मुख्यतः या तीन उमेदवारांमध्ये या ठिकाणी फाईट होईल आणि प्रत्यक्षात मतदान झाल्यानंतरच खरं काय आहे ती बाजू स्पष्ट होण्यास मदत होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.